सध्या उन्हाचा पारा वाढत चालल्याचं चित्र पाहायला मिळत असून वाढत्या उन्हामुळे नागरिक अक्षरशः हैराण झालेत. तापमान 42 अंशांच्या वरती पोहोचलं असून याचा फटका मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना देखील बसल्याचं पाहायला मिळत आहे. दुपारच्या सुमारास वाहतूक मंदावली असल्याचं दिसतंय. त्याचं कारण म्हणजे महामार्गावरील सावली हरपली आहे. मागील 12 वर्षांपूर्वी मुंबई गोवा महामार्गाच्या कामादरम्यान महामार्गालगत असलेल्या जवळपास 100 वर्षांपूर्वीच्या जुन्या झाडांची कत्तल झाली असून ही झाडं तोडल्यामुळं मुंबई गोवा महामार्गावरती सावली हरपली आहे तसंच म्हणावं लागेल. महामार्गावरून प्रवास करताना रस्त्यालगत एकही झाड नसून उन्हाचे चटके लागत आहेत. त्यामुळे प्रवासादरम्यान सावलीचा आश्रय मिळत नाही. तसेच मोटारसायकलस्वारांचे मोठे हाल होत असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यामुळे महामार्गालगत नवीन झाडे लावून वाढवणं गरजेचं होतं, मात्र तसं होताना देखील पाहायला मिळत नाही. त्यामुळे झाडांची लागवड करावी अशी मागणी आता प्रवाशांमधून होतीये.
वर्षापासून मुंबई गोवा हायवे बनताना सुमारे 44,547 झाडाहून अधिक झाडं तोडलेली आहेत, जे की 100 ते 200 वर्षापूर्वीचे झाडं होते आणि ते झाडं तोडल्यामुळं येण्या जाणाऱ्या प्रवाशांना खूप जास्ती त्रास होतो आहे. उन्हाचं टेम्परेचर पण खूप जास्त वाढल्यामुळं जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना सावली वगैरे मिळत नसल्यामुळं खूप त्रास होतो आहे. तर या संदर्भात जे प्रशासन आहे त्यांनी लवकरात लवकर ह्याच्यावर लक्ष देऊन झाडांची लागवड करावी व प्रवाशांना पण कोणता त्रास नाही झाला पाहिजे याकडे लक्ष द्यावं.
रायगड जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापासून उन्हाची झळ मोठ्या प्रमाणात वाढू लागली असून वाढत्या उन्हामुळे नागरिक अक्षरशः हैराण झालेले आहेत. तापमान आता 42 अंशाच्या वरती पोहोचलेले असून उन्हामुळे जनजीवन सध्या विस्कळीत झाल्याचे पाहायला मिळत आहे. तसेच या उन्हाचा फटका मुंबई गोवा महामार्गावरून जाणाऱ्या प्रवाशांना तसेच मोटारसायकल स्वारांना देखील आता बसू लागल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. मुंबई गोवा महामार्गाच्या कामादरम्यान महामार्गालगत असलेली हजारो झाडे ही तोडण्यात आलेली आहेत. अनेक वर्षांपासून ही झाडे महामार्गाच्या शेजारी उभी होती, मात्र महामार्गाच्या कामादरम्यान ही झाडे तोडण्यात आलेली असून सध्या महामार्गावरून प्रवास करताना मोटारसायकल स्वारांना तसेच इतर प्रवाशांना सावली मिळत नसल्यामुळे महामार्गावरील सावली आता हरपली असेच म्हणावे लागेल. महामार्गाचे काम आता जवळपास पूर्णत्वास चालले असून मागील 12 वर्षापासून महामार्गाचे काम हे सुरू आहे. मात्र या कामादरम्यान महामार्गाच्या शेजारी मोठी झाडे कुठेही लावण्यात आलेली नसल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून महामार्गावर कुठेही सावली मिळत नसल्यामुळे प्रवाशांना मोठ्या प्रमाणात फटका बसावा लागत आहे. त्यामुळे महामार्गालगत झाडे लावावी अशी मागणी सध्या प्रवाशांकडून जोर धरत आहे. माझे कोकणसाठी देवेंद्र दरेकर, रायगड.